तर आता आमचं आज आलोय सोयाबीन काढायला. <clears throat> सगळ्यांच्या पाती बघा कुठं आहे त्या, दिसले का लोक? आणि आपली पात बघा इथं. तुमची वहिनी पण तिथंच आहे, सगळे माग आहेत. परत काढू लागतोय तिला मी. अरे न दाखव रे आम्ही कसं काढता होती तुझी पात मी घेतो. पोरं काढू लागतात मला. मोबाईल असा पकड ना नीट. हा, जा बंद करू नका. इकडून समोरून ये ना, समोरून. <clears throat> पाऊस थांबलाय तसं आता थांबावं. आम्हाला दाखव की. <clears throat> ती घेतो मग हे पेन काढ. आता जसा पाऊस थांबलाय ना तसं थांबावं, म्हणजे दिवाळी तरी होईल आमची. आता पण छानच आहे. नुकसान लय व्हायला लागले, काय सांगायचे तुम्हाला. चिखल तर कसं आहे बस. माझं कसं आहे, शरीर जाड असू नाही तर काय असू, मी कामाला कोणाला आरी जात नाही.
आम्ही करायला लागतो.
लोक बघितलं ना कुठं आहे ते, आम्ही इथं आला तरी मला ह्यांनी मदत केली. परत मी काढणार आहे ना अजून तुमच्या वहिनीची पात. हो, यांना बसवतो, थोडं राहिलंय तेवढं काढून काढून दाखव सगळ्यांना तुझी पावर कसं काढतो ते दाखव.
लागतोय काढायला बघा आता कसं काढतो मी. सोयाबीन पकून आलो.
पडशील अरे. तुमची वहिनी काय करती, मी येतोच बरोबर पुढून म्हणून
रोवण्या गोरो दिकारो.
मुद्दाम थांबते, दिसू दे गोरा नाही तर काळा रगत पकड.
दुखावं लागलं.
आर्यनला म्हणलं थोडं मोबाईल पकड, व्हिडिओ काढतो मी.
मला खरं झालंय.
सासऱ्याचा फोन आलता, कार्यक्रमाला देवदर्शनाला जायचं आहे आज तुळजापूरला आणि येरमाळ्याला या. पुन्हा पूजाच बोलली, कुठं उगं जायचं म्हणली, बघू म्हणली उद्या जाऊ. तेवढंच काय होईल ते होईल, चार पैसे. दिवाळी आली जवळ.
मला खरं.
मला पण बरं नाही, सर्दी खोकला लई झालाय मला. खोकला नाही एवढा, सर्दी लय आहे. मी एकदा वाकलो ना खाली मानवरी करत नाही.
वर पाय हो तर वर का तरी काढू.
आतापर्यंत माग सरक की.
ते तर तेजच काढायलंय.
कोण?
ती मार काढ.
1 2 3 4 बरोबर आहे की?
तुला गिळायला आणि
तुझी ती काढतय आणि त्याची मी काढतोय रे. एवढं राहिलंय आता थोडं, एवढं काढून बसतो. मान सुद्धा वर केलं नाही मी, असं पण वाकलोय ती. तिथं जा रे, लांब जा, लांब जा, पडशील बघ.
आता बोला.
व्हिडिओ चालू आहे ना, स्क्रीनवर हात ठेवू नको, नाही तर कट होईल. बस कट होईल बरं का, चालू आहे ना.
कसं काय?
बघू आर्यन रोहन ऐकत नाही का मी ऐकत नाही,
चला बघूया.
बघू कुणाची लागती बघू.
हा चला, हा चल. नाचू रे मोरा, पण नाचू रे मोरा.
बरोबर टाक आडवा हा रोहन, भरताना पुन्हा त्रास होईल.
कुणाचे आहे?
सोयाबीन हा उंचीला असल्यामुळे फायदा झाला इथं, खराब झाला नाही. तुमची वहिनी काय करते, मी पुढे आलो मुद्दाम मागं थांबते.
बघा इकडे मी आलोय. जमुना दाखव की इकडे.
रोहनला पण दाखव अरे ना,
पण तुम्ही दिसत ना,
थोडं थोडं दाखवायचं दोघांना पण.
माग जातो. येऊ बघ. बघ मेरी पग मेन. माझ्या वेळा राहिला तिथंच.
हा कुठं ठेवला लक्षात राहू द्या.
विळा तिथंच.
इथून इथपर्यंत येऊपर्यंत मी एकदा पण असं मान केलं नव्हतं. आता राहिलं एवढं. दाखव आर्यन पलीकडे, बांध आला जवळ.
मग मी दाखव की जिंकलं मी, जिंकला जिंकला.
तिकडं नाही घेतला बांध.
नका नका नका
टाक आडवंच टाक. हा
मी इथं बघा इकडे बी.
रोहन बोलते सबको बोलते.
बघा, रोहन बोलते सबको बोलते म्हणा. पोरग कसं बोलतंय बघा. अरे पुढं जा ना, पडशील. आयो. लागत सोड. पोरं आले आता मदतीला.
काढा तुम्ही आता.
मम्मीला काढू लागतो का? बसतो, बस तिथं बांधाला.
ये भाऊ कुठं?
बांधावर बस.
तिथं बसतो.
रोहन बोलते न सबको कोलते न, हे कोणी काढणार आहे आडवा? अरे तिथं उभा राहा बरं. दाखव इकडं.
तुम्ही काढा.
बघा कुठं आहेत सगळे. तुमच्या वहिनीचा तर पत्ता पण नाही.
मी आणतो.
जाण हरवशील हा. रोहन जिंकला. बघा कसं करतंय पोरग नखर. शाळा नव्हतीच त्यांना तसंच म्हणावं, कारण उद्या सण असल्यामुळं आज शाळेत कोणच गेलं नाही. मग हे आली, चला म्हणलं परत.
आता बंद कर.
मला पण बरं नाही म्हणलं, चल येतो का.
किती झालं?
आर्यन, पाण्याची बॉटल घेऊन येतो का पलीकडे जाऊन? जा पाणी घेऊन ये, जा की पाणी घेऊन ये. हे किती असेल बॉटल आपली.
तिथे आहे.
त्रिशा लय लांब दिसते मला, दिसना पण तेवढ्या लांब आहे. चला बाय.